नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. म्हटलं की नॉनव्हेज हे फिक्स ठरलेलं होतं, पण आज आमचा प्लॅन होता बिर्याणी बनवायचा. पण प्लॅन अचानक ठरल्यामुळं खूप लेट झाला होता. चिकन पण खूप लेट आणलं गेलं होतं आणि बिर्याणी म्हटलं की त्याची तयारी खूप करायला लागते, तेवढा वेळही जातो आणि त्याच्यामुळे मग लेटही होतो. तर आज असंच काही झालं होतं, खूप लेट झाला होता, त्याच्यामुळं मला बिर्याणी बनवायला खूप वेळ लागला. त्याच्यामुळे व्हिडिओ शूटसाठी मला जास्त टाईम नाही मिळाला. जसं टाईम मिळाल तेवढे थोडे थोडे शॉर्ट बनवले आणि मग मी व्हिडिओ बनवला. तर सुरुवातीला मी भरपूर असे कांदे कट करून घेतले आणि त्याचे छोटे छोटे स्लाइसमध्ये कट पण करून घेतले. बिर्याणीला कांदा टोमॅटो भरपूर असला म्हणजे बिर्याणी छान बनते. दहा बारा कांदे मी बा घेतले होते तीन किलो बिर्याणीसाठी, दीड किलो चिकन आणि दीड किलो तांदूळ असं मेजरमेंट होतं. तर त्याच्यासाठी दहा बारा कांदे मी कट करून घेतले. टोमॅटो महागच होते तरी पण मी यूज केले. अर्धा किलोला अर्धा किलोमधले एक दोन टोमॅटो कोशिंबिरीसाठी काढले आणि बाकीचे सगळे बिर्याणीसाठी मी वापरून टाकले. तर सुरुवातीला चिकन आणण्या अगोदर मी ही तयारी करायला सुरुवात केली होती. म्हणजे आल्यानंतर चिकन मॅरिनेट करून त्याला थोडा वेळ ठेवलं तर चिकन बिर्याणी अजून छान लागते म्हणून. कांदा टोमॅटो चिरून घेतलाच होता, पण कोशिंबिरीसाठी कांदा टोमॅटो पण मी लागलीच चिरून घेतला, म्हणजे नंतर घाई गडबड होत नाही म्हणून. तर बाकीची तयारी सर्व सामान मी गोळा करून ठेवलं होतं. तर तांदूळ साफ करून ठेवलं होतं आणि कांदा तळायला खूप टाईम लागतो म्हणून मी बाकीची कामं पण त्याच्यासोबत उरकत होते. कांदा चांगला गोल्डन रेड होईपर्यंत चांग त चांगला तळून घेतला. बराच टाईम लागला, कांदा जास्त होता त्याच्यामुळं टाईम खूप लागला. त्याच्यामध्ये टोमॅटो टाकला. कांदा आणि टोमॅटो दोन्ही पण भरपूर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आवडीनुसार आपला काळा मसाला टाकून घ्यायचा आहे आणि त्या करून ठेवलं होतं.
मी ते मॅरिनेट.
मॅरिनेट करण्यासाठी मी आलं लसूण पेस्ट, पुदिना, कोथिंबीर, लसूण आणि हळद, मीठ आणि बिर्याणी मसाला मॅ एकत्र करून खूप छान असं मॅरिनेट केलं होतं. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय. तर हे मी अर्धा तास आधी केलेलं. आता ते कांदा मसाला पूर्ण व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकून घेते आणि फक्त वाफेवर थोडा वेळ शिजवून घेते. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मग मस्त असं चिकन शिजवून घेते. चिकन हे खूप छान आणि टेस्टी झालं होतं. आणि चिकन थोडंफार शिजलं आणि त्याच्यानंतर बिर्याणीचा तांदूळ स्वच्छ साफ करून पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवला आणि एका पातेल्यामध्ये लवंग, दालचिनी, तवा तमालपत्री टाकून ते पाणी गरम करायला ठेवलं आणि त्याच्यामध्येच सत्तर ऐंशी टक्के भात शिजवून घेतला आणि त्याच्यानंतर मग लेअर करून बिर्याणी बनवली. दम बिर्याणी बनवायला सोपी असते, पण तांदूळ जर व्यवस्थित नाही शिजला किंवा त्याचं प्रमाण चुकलं, कमी जास्त झालं तर बिर्याणी अजिबात चांगली होत नाही. त्याच्यासाठी तांदूळ हा सत्तर ऐंशी टक्के शिजला तर बिर्याणी छान होते. बघा, हा तांदूळ चांगला व्यवस्थित शिजलेला आहे. तांदूळ पाणी नितळण्यासाठी एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे, जेणेकरून त्या भांड्यामध्ये पाणी राहणार नाही, सगळं नितळून खाली येईल. याची एक गंमत म्हणजे तांदूळ शिजलाय कसा हे पटकन समजतं. तो तांदूळ थोडा जसा जसा थंड होईल तो उभा राहायला लागतो, तर समजायचं की तांदूळ आपला एकदम परफेक्ट शिजलेला आहे. तर अशा प्रकारे तो चिकन मसाला केलेला आणि शिजलेला तांदूळ व्यवस्थित लेअर टाकून घ्यायचा आणि मग ते गॅसवर ठेवून द्यायचा, मंद आचेवर ठेवायचा. खालून करपू नये म्हणून पातेल्याखाली तवा ठेवायचा. तर ढगाळ वातावरण झाला झालं होतं, पावसाची शक्यता होती, म्हणून एका कुंडीमध्ये रेयांश आणि मी फुलांचे बी लावून घेतले आणि तेवढ्यात पाऊस सुरू झाला आणि जेवायला लेट झाल्यामुळं बिर्याणीची प्लेटमध्ये बिर्याणी घेतलेला व्हिडिओ शूट करता नाही आला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला भे विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.